तुमचं वय किती होतं डॉक्टर साहेबाला? तुम्ही मित्र त्यांच्या होते.
तेव्हा काहीतरी तीस बत्तीस तीस सगळं त्यांनी मोप काय केलंय.
मग काय सांगा की एखादा विषय.
आता तुम्हाला मला सांगितलं अहो जर गोरी गोरी जर मोटरसायकल खेळण्यावर पलीकडे टाकीत होतं.
तुम्ही बघितली का डोळ्याने?
हो,
आता
डॉक्टर साहेब लय चांगले माणूस, लय चांगले.
काय एखादा अनुभव सांगा त्यांचा.
अनुभव काय, त्यांनी बकळ बकळ कामं केली ती आमची गोरगरिबाची. काय इकडं आम्हाला या गोदावरी एरियात लाईट नव्हती, डॉक्टरनी दिली.
हम्म. बरं, त्यांचा एखादा अनुभव सांगा बरं.
अनुभव काय बा, माणूस ताकद वाज और
हं.
जागेवर गोडी अशी अशी आपल्याला धरून उभा करीत होतो, पळती गोडी.
कोण?
डॉक्टर.
हं.
हा, आमच्या देखत बघितली आम्ही.
सगळ्याच बाबतीत
हं.
गोडी मोकळी सुटली ना सापडाय तयार नाही, किनीला सापडली गोडी डॉक्टरला, मागच गोडीच्या पळत.
हम्म. तिथं कसं गेले ते? इथून कितीपर्यंत?
हा, आंबराई चक्रा घालायल्यावर अशा त्या आंब्याच्या बुडाला आलं शिपूट हातात, लावला पाय, जागेवर गोडी उभा.
हं. हम्म.
असला ते हिरा होता त्याच्या बरोबर काय
मग आता वाढदिवस आहे डॉक्टर साहेब, भेटा जाणार नाही तुम्ही?
जायची की काय.
जायचं का? हो. म्हणजे अजून बी क्रेज आहे डॉक्टर साहेबाचे.
अहो त्याला इसरत नाव आम्ही आम्ही मरेपर्यंत तरी इसरत नाव.
हम्म.
आता बाकीचे कोणी काय काय.
कसा काळ होता बरं डॉक्टर साहेबाचा?
लय भारी ना, लय भारी, लय भारी.
लय भारी म्हणजे काय भारी नेमकं काय? हम्म. सांगा, डॉक्टर पद्मसिंह पाटलांना ओळखता तुम्ही?
ओळखतो गेल, ओळखतो.
होय. कधीपासून ओळखता?
अ, त्यांच्याकडं पाटबंधारे खाते, लाईट खाते ओळखतो, पण स्वतः येऊन गावगाव फिरत होते, ते माहिती देत होते. गरीब गोराची काम करत होते, लाईटची कामं, अगर बंधाऱ्याची कोणाची काय, आणि गरिबाची काही कामं घेऊन गेलं तर डॉक्टर साहेब काम करून देत होतो, माघारला होतं कधीच.
हम्म. काय म्हणला?
तिथून फोन करा तुमच्या गावावर.
कुठून? कोणाला भेटता जाऊन?
तुमच्या पाटलाला भेटतो की मी इथल्या.
कोण्या पाटलाला?
हा, राणाचं वडील मग हे त्याचे आहेत का उस्मानाबादला अलीकडून फलाट घेतलेला बांधलेला आहे तिथं बी ह्यानेच.
कोण? काय? कोणी? नमस्कार. बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकतीस लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला सर्वात अगोदर दाखवतोय आणि वेगळेपणानं दाखवतोय. बातमी ग्रामीण भागातली असो किंवा शहरातली असो, आम्ही तुम्हाला सतत वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशीच एक आज वेगळी आणि महत्वाची बातमी आहे, महत्वाचा विषय आहे. एक काळ होता डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे नेते आणि त्यांनी खूप काही काळ गाजवला. ते आमदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर होते ते. आता त्यांची ही मंडळी आहे नाही, हे त्यांचे जो दोस्त आहेत, मित्र आहेत त्यांचे.
मी आज खास डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं विशेष मुलाखती त्यांच्या मित्राच्या जुन्या आठवणी आणि त्यांचा उजाळा. नेमकं डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा कार्यकाळ कसा होता, त्यांचं कार्य कसं होतं आणि त्यांची ही मित्रमंडळी नेमकं बघूया. नेमकं आपण एक एक जणाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. इकडे तात्या आहेत, तात्याला जरा असं पकडून आणलंय जरा, लय वेळ झालं तात्या फिरायला ते. हाय हा, कुठे आला होता इकडं?
हम्म घरला गेलतो.
होय, बरं. हे तात्या म्हणतो आम्ही यांना, तेरचेच आहेत. अं, इकडे पण आहेत मामा. काय मामा, काय चाललंय, काय नाव आहे तुमचं
लिंबाजी भवन पांढरे येर.
आणि गाव? बर बरं, मला सांगा बरं, आता डॉक्टर पद्मसिंह पाटलाचा वाढदिवस आहे, तर अं, कसा होता बरं डॉक्टर साहेबांचा काळ?
त्यांचा काळ मोह भारी होतो.
हम्म.
त्यांनी काय नाही सगळ्या गोरगरिबाला मोप सांभाळले, त्यांनी मोप सहकार्य केलं.
हम्म, हम्म. हम्म.
सहकार्य करणारे ते कशी उलटून त्या त्याला पडली ती.
बरं मला सांगा, कधी क- वय तुम्ही वयाच्या किती वर्षापासून ओळखता
हा, माझं जवळजवळ त्या माझं ते चौऱ्याहत्तर चालू आहे.
तुमचं?
हा,
तुमचं वय किती होतं डॉक्टर साहेबाला तुम्ही मित्र त्यांच्या होता?
तेव्हा काहीतरी तीस बत्तीस हजार तीस तीस पंचवीस
तीस वर्ष होतं वय त्यावेळेस. डॉक्टर साहेब काय करत होते
तेव्हा तेव्हा डोक्याला पुन्हा राजकारणात आले, जिल्हा परिषदला आले.
पहिलं?
तेव्हा
काय करत होते डॉक्टर साहेब इथं गावात?
गावात काय हा डॉक्टर होतं, डोक्याला होते.
हम्म. तुमच्या समोर त्यांचं काय विशेष होतं बरं त्यावेळेस?
काय हुशार माणूस होता, हुशार. मग काय अजून काय सगळं शेती फिती बघून डॉक्टर करत सगळं होतं त्याला काय.
राजकारणात कसं आले काय
राजकारणात आता राजकारणात आता काय आता एवढा हुशार माणूस या राजकारणात येत नाही काय करतो.
हम्म. त्यांची शैली काय, स्टाईल काय होती बरं त्यावेळेस, काय करत होते?
सगळं त्यांनी मोप काय केलंय.
मग काय सांगा की एखादा विषय.
आता तुम्हाला माझ्या सांगितलं आवाज जर गोरी गोरी जर मोटरसायकल कॅनल पलीकडे टाकीत होतं.
तुम्ही बघितली का डोळ्याने?
हो
होय. हा, काय
हा, इथून कॅनेलवर मोटरसायकल उडीत होत.
कुठल्या कॅनलवरून?
त्यांच्या शेतापाशी नाही कॅनेल.
हा हा हा.
त्यांच्या शेतातून कॅनेल आलेला तळ्यापासून.
हम्म हम्म.
हा, त्या कॅनेल आजार पलीकडे मोटरसायकल ओढली होती.
तुम्ही बघितलं डोळ्याने? होय.
हा, आम्ही काम करतो होतो तिथं, आम्ही काम करतो होतो, ऊस खांदत होतो आम्ही.
तुम्ही हा हा.
हा,
होय. मग बरं मला सांगा, त्यावेळेसचा काळ डॉक्टर साहेबाचा आणि त्यावेळेस राजकारण आणि आताच, ह्याच्यात काय वाटतं बरं?
अरे काय वाटतं काय एक आता हे जनता आहे जगा वर वर कुणी बी अदल बदल होणार नाही त्याच काय.
नाही बदलीचं नाही, पण ते त्यांचा काळ कसा होता, कसं?
हा, काय त्यांचा त्यांचा मोप चांगला, कोण्या गोरगरिबाला त्यांना दुःख दिलं नाही.
हम्म.
हा,
हम्म. बरं.
पण तुम्ही आम्हासारखी मोठी माणसं तिथे मोहर त्याच्या पैसे जाऊ देत नव्हती, त्याच्या पैसे जायला भेट होती.
हम्म. हम्म.
आता आम्हासारखा माणूस दठाईने जात होता त्याच्यापाशी.
हम्म.
हो, आता आम्ही तिथं रात दिवस शे- शेतात कामं केली, रात रात पाता हाणलं त्यांच्या तिथं काय.
हम्म.
हो,
एखादा अनुभव सांगा की मग शेतातला.
काय आता काय अजून काय सांगायचं. रात रात पाता हाणल्या दोन दोन शेत तीन तीनशे पैसे हो हरभर काला आम्ही होता होत का.
हम्म.
हो.
होय, तुम्ही होता काय?
मी नव्हतो.
कोण होतं? तुमचं काय नाव आहे?
बाबू धुमाळ.
तुम्ही कुठले इथलेच आहेत का?
इथलेच.
बरं, आता डॉक्टर साहेबाचा वाढदिवस आहे, तर डॉक्टर साहेबाचं त्यावेळेसचं कार्य अं, कसं होतं आणि तुम्ही त्यांच्या जवळ?
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब शिक्षण झाल्यावर डोकीला डॉक्टर म्हणून आले.
हम्म.
डॉक्टर की काय वर्ष दोन वर्ष केली, पुन्हा शेती डॉक्टर की सोडून दिली, शेती केली स्वतः, त्यांच्या हाताखाली काम केलं आम्ही दहा वर्ष.
हम्म. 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 डॉक्टर साहेबाच्या.
हो.
हम्म. हम्म. मग आता काय वाटतं त्यांचा आता अं, म्हणजे
डॉक्टर साहेब लय चांगले माणूस, लय चांगले.
काय एखादा अनुभव सांगा त्यांचा.
अनुभव काय, त्यांनी बकळ बकळ कामं केली ती आमची गोरगरिबाची.
हम्म.
काय इकडं आम्हाला या गोदावरी एरियात लाईट नव्हती, डॉक्टरनी दिली,
हम्म. हम्म.
लाईट आणूनच इलेक्शनला उभं राहिलं होतं.
घर पाडून टाकीत होती.
हम्म.
हा, लाईट खांबा लावूनच, लाईट लावूनच तिनं पहिला जिल्हा परिषदला लढलेलं आहे.
हम्म.
हा, तेव्हा खांब सुद्धा नव्हता आमच्याकडे, लाईट नव्हती.
हम्म.
हा, त्यानंच केलेलं आहे.
होय, हा, काय सांगा?
चांगली कामं केली आमची.
हम्म.
काय होय, दहा वर्ष होतो त्यांच्या हाताखाली, दहा वर्ष होतो.
तुम्ही तिथं कामाला होता का? हं. हं. बरं, त्यांचा एखादा अनुभव सांगा बरं.
अनुभव काय बा, माणूस ताकद वाज आवर
हं.
जागेवर गोडी अशी अशी आपल्याला धरून उभा करीत होतो, पळती गोडी.
कोण?
डॉक्टर.
हं.
हा, आमच्या देखत बघितली आम्ही.
सगळ्याच बाबतीत ज्ञान होतं.
हं.
गोडी मोकळी सुटली ना सापडाय तयार नाही, किनीला सापडली गोडी डॉक्टरला, मागच गोडीच्या पळत.
हम्म. तिथं कसं गेले ते? इथून कितीपर्यंत?
हा, आंबराई चक्रा घालायल्यावर अशा त्या आंब्याच्या बुडाला आलं शिपूट हातात, लावला पाय, जागेवर गोडी उभा.
हं. हम्म. हम्म. तुम्ही होता का सोबत त्यांच्या?
सोबत नव्हता, आणली किनी येऊन.
हा. हा.
हा, किनी बसतो पळणं होतं का आम्हाला?
होय. नाही, साहेब पळत होते.
साहेब पळत होते.
हम्म.
मागं माणसं पळत होती, ती नुसतं सरळ त्याला तर मागं माणसं पळत होती त्याच्या, असलं त्याच्या चालणं होतं.
हा. हा. होय.
हा, त्याचा काय हिशेब आहे त्याचा, बरोबर येते का काय?
मग? हम्म. होय, त्यांची बरोबर करू शक.
गोरगरिबाची काम मोप केली गेली.
बरं, डॉक्टर साहेबांची बरोबरी कराल का कोणी आता?
नाही येत एक बी तसला पुढारी नाही आता, चांगले आहेत पुढारी आताच.
का बरं? हम्म. कसले आहेत मग? काय आहे, कसं आहे ते?
आम्ही त्यांच्या जवळ बी जात ना आताच्या पुढाऱ्याच्या.
हा. हम्म.
हा, एखादी फाशीचं काम आलं की डॉक्टरकडे जात होता, डॉक्टर डॉक्टर
हम्म. हा?
हो, गाडी पुढे
होत डॉक्टर होत तर एखादं महत्वाचं काम आपलं नडलं की त्यांच्याकडे जायचं, त्यांची भेट घेतली कामच व्हायचं.
हम्म. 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 हम्म.
हा.
अहो, तुम्हाला सांगतो, माझा भाऊ कॅन्सर झाला माझ्या भावाला, अशी त्या सारी निवडून आलं तर त्या सारी सगळी जत्रा बनवून म्हणजे माणूस जाऊ देणार.
हम्म. हम्म.
मग आता आम्हाला बे आम्ही भेटत नव्हतो ना,
हम्म.
आम्हाला फक्त चिठी एक साहेबांना आम्हाला डॉक्टरनं सांगितली होती, चिठी फक्त घेऊन जावा साहेबाची म्हणून.
कोणी डॉक्टर सांगितलं?
हा, इथल्या हा डाळे साहेबांना चिठी डॉक्टर साहेबाची न्या म्हणली होती, कॅन्सर झाला माझ्या भावाला.
हम्म. हम्म. हम्म.
तर मध्ये माणसं जाऊन ह्या सारखं मला बाजूला, मला साहेबा जायचे, म्हणलं तुम्ही कोण मला असं मला नाही अडवायचं.
हम्म.
नीट गेलो डॉक्टर, मी मला असं असं मला तुमची चिठ्ठी द्या.
हम्म.
अहो त्यानं चिठ्ठी तर दिली दिली आणि चिठ्ठी नुसती माहिती चिठ्ठी बी दिली दोन हजार जा मला तो आताच्या घेऊन जा मला त्या भावाला, आणि काय कमी जास्त पडलं मला सांगा तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
हां, असला ते हिरा होता त्याच्या बरोबर काय अशी आता लास.
हम्म. म्हणजे ती काळ आणि आताचा काळ.
हा, लय फरक आहे.
हम्म.
कोण आता ते असं पुढे रे हो?
हम्म.
त्याची बरोबर आहे का? त्याची नाही बरोबर.
होय, काय म्हणता तुम्ही? शेतात काम केलं का? म्हणजे त्यांच्यासोबत होता ते डॉक्टर साहेब इथून कुठं नोकरीला कुठं होते ते?
होय. डोकेला
हम्म.
अहो, नोकरीचे पैसे देऊन संध्याकाळी पगार, संध्याकाळची दारा दिलं, संध्याकाळी पगार सकाळी रोगत येत होत.
डोकेला होते.
कसं कसं नोकरीचे म्हणजे
हा, संध्या बारा महिने नोकरी असताना गाड्याला ही गडी.
कोण होते? हा होय होय काय?
हा,
रातपाळीचे दारा धरले की वेगळी हजेरी
देत होतो आणि
हा
देतो.
सकाळी सकाळी रोगत येत होतो.
आणि दिवसाचे?
दिवसाची वेगळी, रातपाळीची वेगळी.
हम्म.
हा.
बर, मग आता आहेत का तसे शेतकरी नाही का?
नाही आता.
हम्म.
हम्म.
हो. मग आता वाढदिवस आहे डॉक्टर साहेब, भेटा जाणार का नाही तुम्ही?
जायची की.
जायचं का?
होय.
हो, ठरलंय का?
हा. होय.
कसं प्रत्येक वेळेस जाता का?
काही प्रत्येक वर्षी जाता.
हम्म.
होय.
काय त्याची गाडी घेतो, गाडी घ्यायला काय त्याची हरकत, आम्ही आवरून गाडी घेत होती.
हम्म. हम्म.
हो, अजून बी.
हम्म. म्हणजे अजून बी क्रेज आहे डॉक्टर साहेबाचे.
अहो, त्याला इसरत नाव आम्ही आम्ही मरेपर्यंत तरी इसरत नाव.
हम्म.
आता बाकीचे कोणी काय काय कोणी आहे घालू काय आम्हाला ते संबंध नाही.
हम्म.
हा,
हम्म. मग आता अं, त्या त्या काळामध्ये आताच्या काळामध्ये फरक आहे, सगळं खरं आहे. म्हणजे त्यावेळेची जी अं, परिस्थिती होती.
आता माणसं आता खाऊन त्यांचं खाऊन त्यांच्यावर उलटा पलटा काय झालेलं आहे तिथं काय आहे त्याला इलाज आहे का?
हम्म.
त्याच्यांचं आहे त्यांच्यापेक्षा खायचं त्यांच्यावर उरलेली काही लोक अशी झालेली त्याला काय त्याला काय माणसाची मनाची आवरात म्हणायचं त्याच्यात काय
हम्म. हम्म. त्यांच्या सभा फिभा कशा होत्या पहिल्या?
लय भारी.
हम्म.
त्याला तो त्याने एक चक्कर मारली तर एक मथीचे इकडे इकडे ती काळच वेगळा होता.
हम्म.
बाजूला गावातलं मतदान कुठं नव्हतं, एक नुसती चक्कर बी मारली त्याने.
हम्म. हम्म.
हा, आता काय उग काय म्हणते तसं तरी अजून काय नाही, पण आता त्याला बोलाय ना म्हणाय ना काय खरं ना काय करते.
हम्म. होय, मग काय म्हणतो, आणखीन कुठला अनुभव आहे तुम्हाला माहिती त्यांचा?
हम्म. काय नाही, त्यांच्यापाशी आपण दहा वर्ष काम केलं.
दहा वर्ष होतो.
दहा वर्ष होतो त्यांच्या हाताखाली.
हम्म. हा.
काय
तुम्हाला कधी कधी भेटत होते ते?
असंच सभेला आले, कुठं आले, लय व्यायाम कसलो घरी.
ते व्यायाम ते करत होते का शेतात आल्यावर? कसा कसा काय? हा.
कसले मिशनी होत्या भीतीला लावल्या, बर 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 वाढायच्या.
हा. हा.
बाकीच्या चार माणसाला बी हलत नव्हती मिशन, एकटंच ओढीत होत.
हा, आणि त्याने हा कोण?
हा. डॉक्टर पदमसिंह पाटील एकटं वडीत होत.
हा. हम्म.
असं पाणी जात होतं असं त्यांच्या कामाच.
हम्म. हम्म.
हा. मोटर पाऊस यायला तर मोटरसायकल अशी उचलायची आणि घरात नेऊन ठेवायची एकट्यानच.
हा. हम्म. हा.
हा.
तुमच्या समोरचे किस्से आहेत सगळे.
समोर समोर आम्ही गडी होता तिथं.
हम्म.
काय?
राग येत होता का डॉक्टर साहेबांना?
लय राग, कसू नका राग.
हा.
राग आल्यावर एका ठेकेत माणसानं दोन कोलंटे खायच्या एका ठेकेत.
हा. हा.
होय.
होय, डेंजर माणूस होता मग ते.
डेंजर होत, बरोबर बे वाटत होत.
हा. हा.
हा.
पण कशासाठी म्हणजे असं?
माया बी तेवढी होती, माया बी त्याला होती तेवढी.
हम्म.
तुला काय की ते ठेका.
हम्म.
हम्म.
भारी काम होतं मग ते.
तिथं माप नव्हतं. हा, हा.
हम्म.
आता हेतून ते चलत तिकडे, म्हणजे हेतून ढोकले जात होते नोकरीला, त्यावेळेस तुम्ही कधी एखादा त्यांचा अनुभव काय बघितला?
मोटरसायकल होती, चलत नाही, मोटरसायकल होती, राजदूत गाडी होती पहिली.
हा. हा. हा.
हा
आणि ती गाडी तशी उडवत होती ती.
होय.
हा.
तिकडे एखादा माणूस काय करायला दिसलं कॅनडाच्या पलीकडे, मोटरसायकल गेली आत दर तिकडे पलीकडे.
हा.
हा
अरे वा.
लय राग होता कसं नका,
हम्म. आणि प्रेम कसं होतं?
प्रेम बी होतं राग बी होता.
चांगले काम समाजात काय केलेले असे काय वेगळे?
केली केली हो केली.
काम मोप केली काम, भरपूर केली काम. काम म्हणजे या बाबतीत आहे का नाही, कोण्या गोरगरिबाला त्यांनी तकलीफ दिली नाही.
हम्म.
हा.
बघा, तेर गावामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचं गाव आणि वाढदिवसानिमित्त त्यांची विशेष मै- मित्राची अं, मुलाखत आणि जुन्या ज्या आठवणी आहेत त्यांच्या जुन्या काळातल्या, त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी तेर गावात आलोय. हे तर काय त्यांच्या शेतात काम केले स्वतः अं, आहेत ते त्यांचे मित्र, डॉक्टर साहेबाचे मित्रच आहेत ना तुम्ही? हा
काम केलं आम्ही बी रात्र रात्र बैलावर खडे मळले की आम्ही दोन दोन तीन तीन
हा, ह्यांनी पण तिथं काम केलं शेतामध्ये. म्हणजे हे तेर गाव आहे आणि हे डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं मूळ गाव आहे. आता हे एरिया कोणता आहे आपण बसलेला?
पेठ
हे कोणाचं हॉटेल आहे?
माझे माझे
हे आमच्या पाहुण्याचं.
नाव नाव हा
माझे दत्तू महाजन.
दत्तू महाजनचं हॉटेल आहे पेठमध्ये, तेरमध्ये. आणि या हॉटेलमध्ये बसून मी या दोघांची मुलाखत घेतलेली आहे. वाढदिवस वाढदिवसा वाढदिवसानिमित्त डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा मी प्रयत्न केलाय. बातमी आरपार, मुलाखत आरपार आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, फक्त तुम्हाला तत्काळ दाखवण्याचं काम TODAY SAMACHAR या चॅनलवर होत आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकतीस लाख आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर बातमी छोटी असो किंवा मोठी असो, थेट दाखवण्याचं आम्ही काम करतोय. विषय कोणताही असो, असे काही वेगळे विषय असतील, वेगळ्या मुलाखती असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. बघा, आज डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ मंडळींना जिल्ह्यातला काय वाटतंय तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. हे अं, सध्या नेमकं अं, त्या काळामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे काय काम होते, हे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आपण करतोय. नेमकं ग्रामीण भागामध्ये नेमकं काय अं, त्यांचं त्यांचं काय काम होतं, कसं काम होतं, परिचय कसा होता, एक वेगळी शैली होती त्यांची. त्यानिमित्तानं मी आता अं, जागजी गावात आहे. आता मामा सोबत आहेत माझ्या. इथलेच आहेत का तुम्ही?
हा, माझ्या जागी सर.
काय नाव आहे तुमचं?
हा, श्रीकृष्ण नारायण नागटिळक.
बर, मला सांगा, डॉक्टर पद्मसिंह पाटलांना ओळखता तुम्ही?
ओळखतो गेल, ओळखतो.
होय, कधीपासून ओळखता?
अ, त्यांच्याकडं पाटबंधारे खाते, लाईट खाते ओळखीचं, पण स्वतः येऊन गावगाव फिरत होते, ते माहिती देत होते, गरीब गोराची काम करत होते, लाईटची कामं अगर बंधाऱ्याची कोणाची काय, आणि गरिबाची काही कामं घेऊन गेलं तर डॉक्टर साहेब काम करून देत होतं, माघारला होतं कधीच.
हो.
हा,
एखादा अनुभव सांगा बरं.
एखादा का आता आमच्याकडलं हे ते एक लाईट बोर्डला ते खंडागळे म्हणून सांगा डोकीचं, ती स्वतः गेलं मुंबईला, तिथं त्यानं त्याला कामावरच घेतलेलं की राईट मागासवर्गीचं होतं माणूस, ते डोकीचं आहे ते प्रॉपर राहणार.
हम्म.
त्याने स्वतः जाऊन आई वडिलांची दोघं स्वतः गेलती, त्यांनी कामावरच घेतलं त्यांना लगेच.
हम्म.
तेव्हा त्यांच्याकडे लाईट बोर्डाचं खातं होतं, तिथं मुंबईला होते.
हम्म. हम्म.
नाही तर आमच्या गावात बरीच काम केली त्यांनी.
जागजीमध्ये काय काम?
जाग जिथला आता काय जातो बरेच दिवस झाला माझ्या आठवणीत राहिला, पण काम प्रत्येकाच
पण त्यांचा विशेष काय होता बरं डॉक्टर साहेबाचा? गावात आल्यावर क्रेज कशी होती त्यांची?
भावना चांगली होती त्यांची गावातली. येऊन सुधरून सांगत होते लोकांना, असं करा तसं करा, काम घेऊन या माझ्याकडे, मी तुम्हाला माघारी पाठवणार नाही, काम घेतलंय.
हम्म.
गरीब काम करत होते ते सारे.
हम्म. तुम्ही स्वतः कधी गेलता का भेटा त्यांना?
हां, गेलतो ह्या डोकी कारखान्याच्या शेरशेबारीत गेलतो, तेव्हा त्याच्याकडे कारखाना होता त्यावेळेस.
हम्म.
हां, त्यांनी त्या स्वा वाघ साहेब म्हणून होते त्यांचे, त्यांच्याकडं ते शेअर घ्यायचं काम केलं, तर त्यांनी घेतलं होतं शेअर आमचं.
हम्म, हम्म, हम्म.
ऊस जात नव्हतं त्यावेळेस त्यांनी शेअर घेऊन आमची ऊस नेली टायमाला.
त्यावेळेस?
होय, काय नाही, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा त्यांच्या उदंड आयुष्य लाभो त्यांना.
हम्म.
हो, चांगले होते डॉक्टर साहेब.
अरे वा.
हो.
बघा, ग्रामीण भागामध्ये नेमकं ज्येष्ठ मंडळी जे आहेत त्या मंडळींनी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्याबाबत जुना अं, जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचं तेरगाव आणि या तेरगावामध्ये त्यांचे जे जुने सहकारी होते, जुने जे त्यांना ओळखणारे माणसं आहेत, जे नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय मी तुम्हाला. जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम फक्त म्हणून आम्ही करतोय. हे मामा रस्त्याने चालले होते. मामा, काय चाललंय?
काय नाही, चांगलं आहे.
काय नाव आहे तुमचं पूर्ण?
तुकाराम. तुकाराम ढोबळे, गणपती ढोबळे.
बरं, गाव?
हा हीच हीच आहे, तेरच आहे.
गाव हीच आहे का? तेरच आहे. आणि इकडे कुठे गेलता तुम्ही?
हो, आपले इथं गेलतो, केला न काढले जेसीबीनं काढलेलं आहे काय.
हम्म. शेत आहे का तुम्हाला?
होय
बरं, डॉक्टर पद्मसिंह पाटील तुम्ही ओळखता का?
होय होय, सगळी ओळखीची ती आम्हाला.
होय. हां, कसं होता बरं काळ काळ कसा त्यांचा?
होय, चांगलं होतं हो.
हम्म, चांगलं म्हणजे?
हं वयाच्यावर गेलं आता.
हम्म.
हं.
बरं, वाढदिवस आहे त्यांचा.
बरं, येताल काय माघारी?
हं, जायचं का त्यांना भेटायला?
होय होय, हो, तो आंगडं काही घालून येतो मी.
येतो का?
होय.
आणि किती दि- म्हणजे ह्याच्या अगोदर कधी भेटला तुम्ही डॉक्टर? किती दिवस झाले?
नाही, मला वर्ष झालं भेटून. पुन्हा मध्ये देवळात आणलं होतं आपलं, लांबून आपलं धरून नेलेली होती, महिना झाला.
हं. हम्म. हम्म.
होय,
बरं, कसा काळ होता बरं डॉक्टर साहेबाचा?
लय भारी ना, लय भारी, लय भारी.
लय भारी म्हणजे काय भारी नेमकं काय? हम्म. हम्म.
ताईचा बी त्यांचा का नाही लय भारी होता.
हा हा.
ताईचा बी त्यांचा बी लय भारी होता.
ताई कोणचे?
त्यांची माणसं, त्यांचेच माणसं.
हं?
बरं, या की तुम्ही. हां हां गावात.
कुठं तुम्हाला मदत काय कधी का कधी?
हां, हो की होय.
मग तीच विचारलं काय मदत होते
हां, पगारी ही केल्या त्या ही त्यांनी ताईनेच केल्या त्या
कुणी? म्हणजे डॉक्टर साहेबाच्या अं, बायकोनं?
बायकोन. होय होय.
होय. बरं बरं बरं. मग आता पहिल्या लोकांमध्ये आताच्या लोकांमध्ये काय फरक आहे मग?
फरक म्हणजे माणसाचं वर्षभर काळ हे जरा बारीक बघायला ती.
हम्म. हम्म.
हम्म.
बर.
आता जर डॉक्टर साहेबाला भेटायला चाल यायचं म्हणलं तर निघता का तुम्ही?
येतो मी.
हा?
येतो मी.
होय.
होय, पांघरून घालून येतो मी.
बर.
या ते तिथं वरी.
कुठे येऊ?
हा, असं अलगुणी हे गेलं का नाही, सफाई रानाने या, नाही तर असं कडनी जावा, खालचं तोंड करून या.
पण कुठं गावात कुठं घर आहे तुमचं?
हा हाय.
बर.
हा, गा गा आमचं घरी इथं आहे.
बर.
हम्म.
बघा, तेर गावामध्ये जे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे सहकारी होते, त्यांचे मित्र होते, त्यांच्या काळातील लोक होते, त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एका हॉटेलमध्ये आता मुलाखत केली.
गडी आहे तर काय सर्व नाव सांगतो मी.
काय म्हणले?
गडी आहे तर तिथं इथं इथं अं, घरी.
कुठं? कुणाच्या? त्यांच्या घरी?
होय.
त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
हा, ना गड्याचं नाव माहित नाही मला, पण आहे ती तिथली जायची ती.
बघा.
चला या- यायचं का?
हम्म. बघा, डॉक्टर पद्मसिंह पाटलाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त नागरिकाच्या जुन्या आठवणी, काळ कसा होता आणि आताचा काळ कसा आहे. म्हणजे डॉक्टर डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा काळ खूप भारी होता आणि त्या काळामध्ये त्यांचे कार्य कार्य जे होते ते खूप चांगले होते.
चला जाऊ. लय भारी.
मी तुम्हाला विशेष वेगवेगळ्या अं, मुलाखती दाखवल्यात.
होय, लय भारी.
आता हे बाबा नेमकं काय म्हणाले, म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या वाढदिवसानिमित्त गावातल्या त्यांच्या गावातल्याच नागरिकाची त्यांच्या मुलाखती दाखवतोय मी तुम्हाला. नेमकं डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा काळ कसा होता, त्यांचा स्वभाव कसा होता, त्यांचे जुने मित्र, सहकारी, त्यांच्या शेतामध्ये काम केलेले, असे वेगवेगळे विषय मी तुम्हाला सतत दाखवतोय. आणि तेर गावामध्ये येऊन मी तुम्हाला त्यांच्या गावात जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष वाढदिवसानिमित्त आज मी या नागरिकाच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत.
चला हो माघारी. होय साहेब, चला माघारी.
असे काही वेगळे विषय असतील, अशा वेगळ्या मुलाखती असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, छोटा असो मोठा असो, आम्ही दाखवण्याचं काम करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले वेगळ्या बातम्या, वेगळे विषय पाहण्यासाठी आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकतीस लाख आहेत. थांबूया आपण इथं. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा वाढदिवस विशेष त्यांच्या गावातल्या मित्रांच्या मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे.
कोण?
मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव. काय म्हणला?
तिथून फोन करा तुमच्या गावावर.
कुठून? कोणाला भेटता जाऊन?
हा, तुमच्या पाटलाला भेटतो की मी इथल्या आमच्या आमच्या इथल्या.
पुण्या पाटलाला? पुण्या नाव नाव त्यांचं?
त्या पाटलाचं नाव हा हा राणादाचं वडील.
हा, कोण? काय
मग हे ते का उस्मानाबादला अलीकडून फलाट घेतलेला बांधलेला आहे तिथं बी ह्यानेच.
कुणी? हा,
होय, मला एवढं चौकात माझ्या हम बांधलेला आहे तिथे मी व्यापघर गेलो होतो, दोन वर्ष झालं जाऊन तिथे.
कशाला गेलता?
उगाच आपलं बोलवून नेलं होतं, गेलतो मग सगळेच भेटलो तिथे.
हं, कोणाला भेटला मग? हम्म.
होय.